वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांना निवेदन देण्यात आले आहे. बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे व 1949चा महाबोधी विहाराचा ॲक्ट रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या आदेशान्वये या मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याचे पत्रकात नमूद करण्यात आले आहे.
1949चा कायदा रद्द. भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वरिष्ठ नेते आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्व यांच्या मार्गदर्शनानुसार आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या दोघाही भावंडांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा Parbhaniच्या वतीने सुद्धा या ठिकाणी या मोर्चाचं नेतृत्व जिल्हा अध्यक्ष माझ्याकडं दिलेलं आहे आणि ते शांततापूर्वक आणि या दोन्ही म्हणजे वंचितचे अध्यक्ष आणि पूर्ण या भारतीय बौद्ध महासभेची टीम, भंतेजी सोबत सर्व बौद्ध बांधव आणि विविध संघटनाचे Parbhani शहरातील सर्व आंबेडकरवादी सर्व संघटना एकत्र येऊन आजचा हा मोर्चा यशस्वीरित्या पार पाडलेला आहे आणि याची दखल निश्चितच घेतील. आणि विशेषतः बुद्धविहार ही महाबोधी विहार हे बामणाच्या ताब्यातून लवकरात लवकर बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावं असं मी नमूद करतो.
हा, नमो बुद्धाय, जय भीम. मी SB Kokare. आजचा हा जो कार्यक्रम आहे, जे की भारतीय बौद्ध महासभा तथा वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून महाबोधी महाविहार बोधगया येथील असलेला वैदिक ब्राह्मणाचा ताबा हा या बोधगयेच्या मंदिरामधून हा ताबा मुक्त झाला पाहिजे, हे विहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे, याच्यासाठी हा लढा चालू आहे. आणि या माध्यमातून आम्ही सरकारला ही विनंती करीत आहोत की 1949चा जो ॲक्ट आहे, कायदा आहे, तो कायदा रद्द करून तमाम भारतीय बौद्धांच्या ताब्यात आणि भिक्खू संघाच्या ताब्यात हे विहार दिलं पाहिजे, ही समस्त बौद्ध अनुयायाची मागणी आहे आणि ती सरकारनं गांभीर्याने घ्यावी अशी आमची कळकळीची विनंती आहे. ही जी मागणी आहे ते बिहार जे सरकार आहे, बिहारचं जे गव्हर्नमेंट सरकार आहे त्यांना ही आमची प्रमुख मागणी असेल आणि त्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा ही मागणी असेल आमची. कारण का की 1949चा जो ऍक्ट आहे, ज्यावेळेस अशा काही परिस्थिती उद्भवतील भविष्यामध्ये त्यावेळेस हा कायदा किंवा या प्रश्नाची सोडवणूक बिहार सरकार करेल असं त्या ऍक्टमध्ये नमूद आहे. म्हणून प्रथम प्राधान्य हे बिहार सरकारला आहे असेल आणि त्याच्यानंतर केंद्र सरकारला.
महाबोधी विहार हे बुद्धगयाचं महाबोधी विहार त्या बामणाच्या हातातून मुक्त करावं आणि जे खरे बौद्ध भिक्खू आहेत बौद्धांचे, त्या बौद्ध भिक्खूला ते महाविहार जसं प्रत्येक जातीच्या लोकांचं ज्याच्या त्याच्या नावानं विहार आहेत, धार्मिक स्थळं आहेत, तसंच हा महाबोधी विहार बुद्धगयाचं हे बामणाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही आमची आज या ठिकाणी प्रामुख्यानं मागणी आहे. जय भीम.
बौद्ध महाविहार आहे ते आमच्या बुद्धाच्या ताब्यात झालेले पाहिजे आणि याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय जे बौद्धिस्ट आहेत त्यांना पण याच्यात सामील केलं पाहिजे. जसे सर्व धर्माचे तीर्थस्थान त्यांच्या त्यांच्या धर्मियाच्या ताब्यात आहेत. उदाहरणार्थ जसं हे मस्जिद आणि हे मुसलमानाच्या ताब्यात आहे, हिंदूच्या मंदिरामध्ये सर्व मंदिर पुजारी आहेत. मग हे आमचं महाबोधी बौद्ध विहार बुद्धगयेचं हे आमच्या ताब्यात का नकोत?
विहार मुक्त झालंच पाहिजे याच्यासाठी आम्ही आलो. मुक्त करायची मागणी आहे आमची. विहार हो झालीच पाहिजे, ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त झालंच पाहिजे.
आम्ही जे काही महाबोधी विहार आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे आणि ते ब्राह्मणानं त्याचा ताबा सोडावा आणि आपलं विहार आमच्या बौद्धांच्या आणि भिक्षूंच्या ताब्यात द्यावं एवढी आमची मागणी आहे.
आणि 1949चा कायदा रद्द झालाच पाहिजे ही आमची मागणी आहे. सर्व भारतातून आमची मागणी आहे.
तिथले जे कर्मकांड आहेत ते बंद झाले पाहिजे. जसं की पूर्ण ज्याचे त्याचे मंदिर ज्याच्या त्याच्या ताब्यात आहेत, तसं महाबोधी बुद्ध विहार हे बुद्धाच्या ताब्यात आलं पाहिजे. तिथला ब्राह्मणाचा पगडा बंद झाला पाहिजे, त्यांचे कर्मकांड बंद झाले पाहिजे, हेच आमची मागणी आहे.
महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
हा, सर, मुक्त तर झालंच पाहिजे, पण तिथे भंतेजीवर जे अन्याय अत्याचार होतात, भंतेजींना म्हणजे बाहेरच्या देशात किती आदर आहे, पण आपल्या देशात भंतेजीचा थोडा पण आदर नाही. त्यांच्यावर खूप तिथे अन्याय अत्याचार होत आहे. पोलीस लोक त्यांना उचलून घेऊन असं जात आहेत. तरी हा अत्याचार थांबला पाहिजे, कारण आपल्यामध्ये एकी नाही, त्याच्यामुळं हे असे प्रकार घडत आहेत आणि हे थांबलंच पाहिजे. सर्व आपण सर्व बौद्धांची जर शासनाला मागणी आहे, आमचे बौद्ध विहार आपल्या ताब्यात आलंच पाहिजे ना.
बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात आलंच पाहिजे. शासनाला अशी मागणी आहे. 1949चा कायदा रद्द झाला पाहिजे. आमचं महाबोधी बौद्ध विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. सर्व आमच्या देशाची म्हणजे भारताची पूर्ण मागणी आहे, महाराष्ट्राची आहे आणि सर्व पक्ष आमच्या सगळ्या संघटना तट हे तट गट सोडून आमची सगळे एक एक झालेलो आहेत आणि हे महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे. या सरकारला जाग आली पाहिजे आणि आमच्या ताब्यात आमचं महाबोधी विहार दिलंच पाहिजे.
जय भीम. तथागत भगवान बुद्धांचा जी जन्मभूमी आहे ती भारत देश आहे आणि वास्तविक पाहता बौद्धांनी जो संदेश दिलेला आहे, जो मानवाच्या उद्धारासाठी आहे, कल्याणासाठी आहे, पूर्ण जगाने ह्याचा संदेश घेतलेला आहे. बौद्धांचं बोधिविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि तेच संदेश पूर्णपणे ह्या देशाला, ह्या जगाला सांगू शकतील असा आमचा म्हणजे विचार आहे आणि आमचा निर्णय आहे. आज जे बोधिविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं अशी आम्हाला शासनाला सूचना करायची आहे.